मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मुंबईचं नाव बदलून कदाचित लवकरच अदानी सिटी म्हणून सुद्धा जग जाहीर होईल, कारण मुंबई सरकारकडून विकली जाते. मुंबईचे भूखंड भांडवलदारांच्या घशात घालण्याचा प्रयत्न होतोय. सरकारकडून मोठे मोठे बिल्डर्स पाळले जात आहेत आणि आमच्या महाराष्ट्रातले राज्यकर्ते मात्र विकासाचं जे काही तांबडं गाजर आहे ते दाखवून कदाचित स्वतः खुश होण्याचा किंवा विकासाचा अजेंडा राबवण्याचा केविलवाना प्रयत्न करत आहेत. उद्या मुंबईचं नाव अदानी सिटी जरी झालं, वाईट वाटून घ्यायची गरज नाही. उद्या तुमच्या घरात येणारी वीज आणि त्या विजेला लागणारा कोळसा आज ज्या पद्धतीनं वीज बिल महाग होत आहेत ती सुद्धा अदानीच्या आशीर्वादानं, म्हणजे ज्या कोळशाच्या खाणी आहेत त्या अदानीच्या आहेत. कोळशाचे भाव वाढले की अदानींनी पाठवलेल्या कोळशाच्या रूपाने जी वीज निर्मिती झाली त्याचा सुद्धा रेट वाढतोय आणि प्रत्येक गोष्टीचे चार्जेस तुम्ही आम्ही भरतोय. का मुंबईला अदानीचं त्या ठिकाणी गाव म्हणायला उद्या हेच परप्रांतीय नेते कमी करणार नाहीत. धारावी विकली अदानीच्या कंपनीला, मोठे मोठे भूखंड विकले अदानीच्या कंपनीला, अहो जे मुंबईतले एअरपोर्ट्स आहेत विकले अदानीला, आणि अदानीनं प्रत्येक भारतीयाच्या डोक्यावर ज्या पद्धतीनं कर्ज सरकारने निर्माण केलंय ते सगळे आशीर्वाद अदानीचे आहेत, तरीही आम्हाला राग येत नाही. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ नमस्कार करत असताना विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका किंवा कच खाण्याची गरज नाही, पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे आणि खरं बोलत असताना जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे. अदानी आणि अंबानीच्या जर रूपाने हा देश आज चालवला जात असेल आणि मुंबई कदाचित अदानी सिटी म्हणून भविष्यात त्या ठिकाणी पुढाकार घेतला जात असेल आणि अधिकृत शासनच त्याला पाठीशी राहत असेल तर तुमची मराठी माणसाची मुंबई ही मराठी माणसाची राहणार नाही. अदानी काय गोरगरीब मराठी माणसाला तिथं फ्लॅट देणार आहे का? अदानी काय आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी मुंबईमध्ये धारावी नावाने ओळखली जाते आणि त्या धारावीतल्या लोकप्रतिनिधीपासून प्रत्येक व्यक्ती हा ठणकावून सांगतोय की आमची धारावी विकायची नाही, आमची मुंबई विकायची नाही, आमच्या महाराष्ट्राला सुद्धा या भांडवलदारांच्या खिशात घशात घालू द्यायचं नाही, तरीही आमचे राज्यकर्ते त्याच बिल्डरचं लांगुल चालन करतात. आणि बिल्डर असलेले सत्ताधारी पक्षाचे नेते जर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात बसून दुसऱ्याला शहाणपणा शिकवत असतील तर मिल बाट के खाना है, महाराष्ट्र को बाटना है, अशी परिस्थिती जर महाराष्ट्रात राज्यकर्त्यांकडून होत असेल तर आमची महाराष्ट्रातील मराठी माणसाची अस्मिता कुठं आहे हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मी म्हटलं की मुंबईची अदानी सिटी झाली तर वाईट वाटून घेऊ नका, कारण त्या धर्तीनं वाटचाल सुरू आहे. मी आज धारावीच्या त्या कामाच्या टेंडर संदर्भात फक्त माहिती वाचत होतो. माहिती तशी फार गंभीर आहे, हजारो कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे, तो सहजासहजी मिळू शकत नाही आणि ज्यांना मिळालाय तो सहजासहजी कुणाच्याही हाताला लागत नाही. इतके बड्या बड्या हस्ती जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील, सरकार जर अदानीचं पाणी भरत असेल, सत्ताधारी काय आणि विरोधक काय एकाच माळेचे मणी आहेत असा या संतोष शिंदेचा खडा सवाल आहे. कारण अदानी जेवढा सत्ताधाऱ्यांचा मित्र आहे तसाच अदानी हा विरोधकांचा सुद्धा मित्र आहे. कधी अदानी महाराष्ट्र दौऱ्यावर समजा निघाले आणि अदानी कदाचित चुकून पुण्याकडे वळले आणि पुण्यामध्ये चुकून जर बारामतीकडे गेले तर अदानींची गाडी चालवणारे कोण असतात आणि बाहेर रस्त्यावर अदानींना विरोध करणारे कोण असतात, अदानीच्या पाठीशी राहणारे कोण असतात आणि केंद्रात सरकार स्थापन करण्यासाठी शेअर मार्केटची उसळी घेणारे आणि शेअर मार्केट कोसळवणारे सुद्धा कोण असतात याचा बारकाईनं विचार करणं गरजेचं आहे. आज मुंबई मुंबईकरांची राहिली का? आज मुंबई मराठी माणसांची राहिली का? महाराष्ट्र सुद्धा आणि महाराष्ट्राचं कॅपिटल मार्केट, तुम्ही कुठल्याही तालुक्या जिल्ह्याचं मार्केट बघा, सगळं राजस्थानी, गुजराती, मारवाडी आणि इतर लोकांच्या ताब्यात आहे. कुठं आहेत आम्ही? आम्ही मार्केट कमिटीवर फक्त निवडून येण्यासाठी ज्या पद्धतीचं राजकारण करतो तेवढं राजकारण आमची लोक बाजारपेठेमध्ये सगळं मार्केट कब्जा करून घेतील असं कुणालाही वाटत नाही. राज्यकर्त्याला तर सोडा, लोकप्रतिनिधीला तर सोडा, जनतेला सुद्धा वाटत नाही. आमच्या माणसाच्या दुकानात आमची लोक कधीच खरेदी करणार नाहीत.
फार तर आरक्षणाच्या नावाखाली ज्यावेळेस आरक्षण हक्कासाठी लढणारे आणि आरक्षण मागणारे आणि मिळवणारे ज्यावेळेस लढतात त्यावेळेस त्यांच्यात सुद्धा दुफळी निर्माण केली जाते. एकमेकांवर बहिष्कार करून तुमचा तुम्ही लढत बसा. आज प्रत्येक व्यवसाय तुमच्या एरियामध्ये प्लॉटिंग सुरू असेल, शहरापासून बाहेर असेल, हार्डवेअरचं दुकान पहिलं ओपनिंग होतं, किराणाचं दुकान पहिलं ओपनिंग होतं. ज्यावेळेस तिथं माणसं नसतात, कमी पैशात दुकानं घेऊन सुरू सुद्धा होतात आणि त्याच दुकानातून माल घेऊन त्या सगळ्या संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होते. ते दुकान कोणाचं असतं फक्त एकदा तपासून घ्या. मग अदानीला जर मुंबई विकली आणि मुंबई तुमच्या माझ्या डोळ्यासमोर विकली जात असेल तरीही आमच्या संवेदना पेटून उठत नसतील, आम्ही भूमिका मांडत नसू, आम्ही जर सगळं गप्प बसून सगळं मान्य करत असू तर महाराष्ट्राची मुंबई आणि मुंबईची अदानी सिटी आणि हा संपूर्ण महाराष्ट्र याच भांडवलदारांच्या अदानी अंबानीच्या घशात घातला जात असेल आणि तरीही सत्ताधारी म्हणून आणि विरोधक म्हणून जर बोटचेपी भूमिका घेत असाल तर अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. महागाई जरी वाढली तरी अदानी श्रीमंत असतात, कोरोना आला लॉकडाऊन झालं तरी अदानी श्रीमंत असतात. बेरोजगार आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्या जरी महाराष्ट्राच्या बाहेर पळवल्या तरी आमच्या इथल्या ज्या केंद्र सरकार पुरस्कृत ज्या संस्था असतात त्या सुद्धा अदानीच्या ताब्यात असतात. बरेच बरेच भूखंड हे याच अदानीच्या ताब्यात असतात. सगळंच जर त्यांचं असेल तर उद्या महाराष्ट्राचं जर नाव बदललं तरीही वेगळं वाटून घेऊ नका, कारण सगळं विकलं जात आहे, सगळं विकलं गेलंय आणि सगळे विकून जर महाराष्ट्राला अशा पद्धतीनं मार्ग दाखवत असतील तर हे दुर्दैवी आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की मुंबईचं नाव बदलून उद्या अदानी सिटी जर झालं तर वाईट वाटून घेऊ नका, कारण तुम्हीच या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मी बोलतोय ते खरं आहे की नाही मला सांगा खाली कमेंट बॉक्समध्ये, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या महाराष्ट्रातले, आमच्या देशातले जेवढे जेवढे नेते आहेत ते ते फक्त पैशाचं बंडल बघून, सरकारला त्यांची मदत बघून, विरोधकांचे खिसे गरम करून किंवा चांगले राजकीय संबंध ठेवून त्यांची भांडवलदारांनी भांडवलशाही तुमच्या गाव खेड्यापर्यंत उंबऱ्यापर्यंत जरी आणली असली तरी आम्हाला मात्र त्याबद्दल काहीही राग वाटत नाही. हे फार वाईट आहे.
मी मागाशी सांगितलं की आमचे लोक आमच्या माणसांना मदत सहकार्य करत नाहीत, पण ह्या लोकांच्या दुकानात जाऊन खरेदी होते. आम्ही मात्र खेकड्यासारखी त्या ठिकाणी वारंवार पुनरावृत्ती करून आम्हीच आमच्या टांगड्या टंगडे घालून एकमेकांना पाडण्याचा प्रयत्न करतो. हे जरी इतकं दुर्दैव आमच्या लक्षात येत नसेल, आम्हाला कळत नसेल, जाणीवपूर्वक होत असेल तर हे फार दुर्दैवी आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.